हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर श्री स्वामी समर्थ. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळची वेळ होती आणि मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला वगैरे सुरुवात केली होती. आणि आज सकाळचा थोडंफार स्वयंपाक होता, भात थोडासाच आणि आमटी होती. मग मला फक्त भाकरी भाजीच बनवायचं होतं, त्यामुळे आज स्वयंपाक बनवायला खूप लेट सुरुवात केली होती. 7:30 वाजले होते. आणि भात वगैरे संध्याकाळचा थोडाफार कमी केला होता आणि परीसाठीच फक्त भात संध्याकाळचं बनवतो, त्यामुळे भात वगैरे काही बनवायचा नव्हता, त्यामुळे टाईमपास करत राहिली. आणि अचानक स्वयंपाक बनवायच्या अगोदरच मला वाटलं काहीतरी चटपटीत खावंसं वाटलं होतं. मग परचे डॅडूंना वगैरे विचारलं काय बनव, तर ते बोलले तुला काय पाहिजे ते बनव. मग म्हटलं भाकरी भाजी बनवायचं होतं, त्याऐवजी पुरी भाजी बनवी आणि पुरी भाजी बनवायचं मी ठरवलं. मग परचे डॅडूंना पण म्हटलं पुरी भाजी बनवते, तर ते बोलले नको मला पुरी भाजी नको आहे, मला पुरीसोबत नॉनव्हेज वगैरे काहीतरी खायचं आहे, मला भाजी वगैरे पुरीवर नको आहे. मग परत प्लॅनिंग विस्कटला. मग ठरलं वडा कोंबडा बनवूया म्हणून. मग कोकणामध्ये आमचे वडे बनवले जातात त्या पद्धतीनेच आज बनवले होते. आणि मग परचे डॅडू मी इथं पीठ वगैरे मळत होती तोपर्यंत परचे डॅडू बाहेर गेले. नॉनव्हेज घेऊन येईपर्यंत पिठं वगैरे मी मळून घेतलीत आणि त्याच्यासोबत मसाला वगैरे पण करायचा होता, त्यामुळे मसाला वगैरे पण करून घेतलेत. आणि त्यानंतर भात पण आज थोडा लावला होता परत एक्स्ट्रा, आणि स्वामीचं पण खाऊ बनवायला घेतलं.
7 and 8, 7 and 8. Don't you wanna sing along?
इथे ना स्वामी एवढा मन लावून TV बघत होता ना, मला हे बघून खूप आश्चर्यच वाटलं. त्यामुळे इथे त्याचा गपचूप मी व्हिडिओ काढून घेतला. असं झालं होतं, दरवाजे बंद होता त्यामुळे बाजूच्या ताईंनी त्याला ना खिडकीतून आवाज दिला होता. बाजूच्या ताई आहेत ना त्या स्वामीला खूप असं हे करतात आणि स्वामी पण त्यांच्याजवळ खूप असं एवढं पळत वगैरे जातो त्यांनी आवाज दिल्यावर. आणि दरवाजा बंद असल्यामुळे त्यांनी खिडकीतून आवाज दिला स्वामी स्वामी करून. आणि हा स्वामी अजिबात तिकडे लक्ष देत नव्हता. मी किचनमध्ये स्वयंपाक बनवत होती आणि त्यांचा आवाज ऐकून हा लगेच जातो. दरवाजा बंद असेल तर खिडकीजवळ वगैरे बघत वगैरे राहतो, पण आज एवढा लक्ष टीव्हीमध्ये होता ना, तो त्यांच्याकडे बघत पण नव्हता. मग ताईंनी मला आवाज दिला, एवढं काय हो मला बघतोय टीव्हीमध्ये, ह्या एवढं काय लावून दिला आहे. त्यामुळे मी बाहेरून बघितलं तर हा TV एवढा TV बघत होता ना, मलाच ते बघून आश्चर्य वाटलं. एवढं लहान मुलांना काय कळतं त्या टीव्हीमधलं. आम्ही परीसाठी कार्टून लावून दिलं होतं आणि हा TV वगैरे बघत होता. नंतर त्याला वगैरे मी आवाज दिला, जाऊन उचलून घेतलं, तेव्हा त्याला कळलं. एवढा तो टीव्हीमध्ये दंग झाला होता.
त्याच्यानंतर त्याला हा तिथून टीव्हीमधून असं उचलून वगैरे घेतल्यानंतर तो नंतर काय खाली राहायला बघतच नव्हता, सारखं उचलून घेण्यासाठी वगैरे दंगा करत होता. आणि मला स्वयंपाक बनवायला पण आज काय लेटच सुरुवात केली होती, त्यामुळे मला टाईमपास करून पण चालत नव्हतं. पची डॅडू दुकान येईपर्यंत मी टाईमपास केला तर आणि पर्यंत थोडा वेळ जास्त लागेल, त्यामुळे त्यालाच घेऊन वगैरे बनवायला घेतलं. आणि ते वडा ते बनवायलाच होती आणि तेलाजवळ त्याला घेऊन बनवायचं म्हणजे मला थोडं रिस्कच वाटत होती, पण परीसाठी लवकर स्वयंपाक बनवावा लागतो, त्यामुळे इथं मी सुरुवात केली. म्हटलं परीचे डॅडू येईपर्यंत थोडंफार तर होतील. परीचे डॅडू दुकानावरून आले तसे लगेचच मी त्यांच्याजवळ स्वामीला दिलं आणि मी लगेच इथं ना पटकन बनवायला सुरुवात केली, कारण बाकी सर्व स्वयंपाक आवरायचा होता. इथं मी पहिल्यांदाच वडे वगैरे बनवायला सुरुवात केली होती, कारण दुकानावर जाऊन नॉनव्हेज आणायचं होतं, ते पण बनवता येत नव्हतं. आणि मसाला वगैरे मी काढून तेवढा घेतला आणि नंतर मग म्हटलं बनवायचं, तोपर्यंत वडे वगैरे बनवून घेतले. आणि जास्त काच बनवणार नव्हतं, आम्हाला दोघांना 2 भाकऱ्या लागतात ना, तेवढ्याच पीठ वगैरे मी मळून घेतलं होतं, कारण जास्त वगैरे बनवून ठेवलं उद्या ते दुसऱ्या दिवशी चांगली चव लागत नाही. वडे वगैरे बनवून घेतले आणि लगेचच मग त्याच कढईमध्ये भाजीला नॉनव्हेजला फोडणी घालणार होती, त्यासाठी कांदा टोमॅटो वगैरे घातला आणि फोडणी दिली. आज काय जास्त बनवायचं नव्हतं, आज कोकणी पद्धतीने जेवण बनवायचं असं बेत ठरला होता, त्यामुळे आज सुक्कं आणि रस्सा वगैरे असं काही नाही, एकच बनवणार होती. त्यामुळे काम पण थोडं कमी होत होतं आणि माझा स्वयंपाक पण आज लवकर होणार होता, कारण मला परत न स्वयंपाक वगैरे झाल्यावर पुरणपोळ्या पण बनवायच्या होत्या. त्यामुळे इकडे भाजीला फोडणी घालून घेतली आणि दुसरीकडे लगेच मी पुरणपोळ्या वगैरे बनवायला घेणार होती. गुरुपौर्णिमे दिवशी मी पुरणपोळ्या बनवल्या होत्या, तेव्हा मी जास्तच पुरण केलं होतं, कारण आम्हा सर्वांना घरी पुरणपोळ्या भरपूर आवडतात. मग मी त्या दिवशी एक दुसऱ्या दिवशी पुरेल एवढ्यापर्यंतच पुरणपोळ्या बनवल्या आणि नंतर सर्व पुरण तसंच ठेवलं. आणि आता मी 2-3 दिवसानंतर म्हटलं परत बनवता येईल, यासाठी मी ते पुरण आज बनवायला घेतलं. व्हिडिओ थोडा लेट येत आहे, त्यामुळे आता त्याला भरपूर दिवस झाले आहेत गुरुपौर्णिमेला, पण हा व्हिडिओ थोडा लेट आहे, त्यामुळे ते पुरण होतं ते मी आता पुरणपोळ्या वगैरे बनवायला घेतल्या होत्या, कारण आम्हाला चहासोबत वगैरे पुरणपोळ्या खूप आवडतात. त्यामुळे आता बनवून ठेवणार, मग दुसऱ्या दिवशी चहाबरोबर वगैरे खाता येतात. पोळ्या इकडे बनवेपर्यंत दुसऱ्या साईडला चिकन वगैरे पण शिजून झालं होतं आणि पोळ्या झाल्या झाल्या लगेचच आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. जेवण झालं, सर्व किचन वगैरे साफ आज लवकर वगैरे आवरून घेतलं, कारण स्वामीला ना खूपच सर्दी वगैरे झाली होती, त्यामुळे त्याला वाफ द्यायची होती आणि घरच्या घरीच आज वाफ देणार होतो. त्यामुळे परची डाडू कामाला जाईपर्यंत त्याला पहिली वाफ देऊन घेतली.
स्वामीला ना पहिल्यांदाच वाफ दिली होती आणि तो खूपच घाबरला होता, एवढा रडला होता ना, खरंच मला त्याला बघून खूप वाईट वाटलं.